अफवा तीन अक्षरी शब्द, पण होत्याचं नव्हतं करण्याची ताकद या तीन अक्षरांमध्ये. प्रत्येक वेळी अफवा ही एखाद्याला त्रास द्यायला पसरवली जाते असं नाही, पण अनेकदा गैरसमजातून, चुकीच्या माहितीतून, भीतीतून ती पसरवली जाते आणि आपणच त्या अफवेचे बळी ठरतो. जळगावजवळील परधाडे रेल्वे स्थानकाजवळ घडलेली दुर्घटना हे याचं ताजं उदाहरण. न घडलेल्या घटनेच्या अफवेने क्षणात घात केला आणि अनेक कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. या रेल्वे अपघाताला अपघात म्हणावं की भारतीय मानसिकता आणि सामूहिक बेजबाबदारपणाचं उदाहरण म्हणावं हेच कळत नाही. एक चहा विक्रेता आग लागल्याचं सांगतो काय, त्याची शहानिशा न करता आपत्कालीन साखळी ओढली जाते काय, गाडी थांबताच काही प्रवासी दुसऱ्या बाजूच्या रेल्वे रुळावर उड्या मारतात काय आणि तेवढ्यात विरुद्ध दिशेने वेगात येणारी कर्नाटक एक्सप्रेस तेरा जणांना चिरडते काय. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. काहींचा जीव गेला तर काहींना कायमचं अपंगत्व आलं. सारच अनाकलनीय. भारतीय रेल्वे गाड्यांमध्ये ब्रेक लावत असताना घर्षणामुळे ठिणग्या उडणं किंवा जळल्यासारखा वास येणं हे नेहमीचंच आहे. पुष्पक एक्सप्रेसमध्ये सुद्धा असंच घडल्याचं बोललं जातंय, पण त्यानंतरच्या अफवेने हा दुर्दैवी अपघात घडला. रेल्वेतील अनेक प्रत्यक्षदर्शींनी त्यांचे थरारक अनुभव सांगितले. ते ऐकताना अंगावर अक्षरशः काटा येतो. या घटनेने मुंबईत काही वर्षांपूर्वी अफवेमुळे झालेल्या दोन घटनांची आठवण झाली. मुंबईत काही वर्षांपूर्वी प्रभादेवी रेल्वे स्टेशनजवळ अशाच अफवेतून मोठा अपघात झाला होता. रेल्वे स्थानकावरील पुलावरून जात असताना कुणीतरी फूल पडलं असं म्हटलं आणि पूल पडला अशी अफवा पसरली. या अफवेनंतर स्थानकावर मोठी चेंगराचेंगरी झाली आणि तब्बल तेवीस प्रवाशांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली होती. आता जळगाव सारखीच घटना मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये घडली होती. मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकलमध्ये आग लागल्याच्या भीतीने गोंधळ उडाला. लेडीज स्पेशल लोकलमध्ये या गोंधळानंतर काही महिलांनी घाबरून दुसऱ्या ट्रॅकवर उड्या मारल्या, तेव्हा विरुद्ध दिशेने येणाऱ्या लोकल खाली सापडून एकोणपन्नास महिलांचा मृत्यू झाला होता. पश्चिम रेल्वे मार्गावर ही घटना घडली होती. चर्चगेटवरून सुटलेली लेडीज स्पेशल लोकल कांदिवली स्टेशनमधून पुढे गेली, तेव्हा अचानक एका डब्याला आग लागल्याच्या भीतीनं लोकलमधल्या महिलांमध्ये गोंधळ उडाला.
संध्याकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. त्यावेळी मुसळधार पाऊस सुरू होता आणि वीज पुरवठा खंडित झाल्यानं बचाव कार्यात सुद्धा अडथळा निर्माण झाला. प्रत्यक्षात आग लागलीच नव्हती, पण पावसात विजांचा कडकडाट सुरू होता आणि यातलाच विजेचा लोळ रेल्वेच्या ओव्हरहेड वायरजवळ चमकल्यानं आग लागली असावी असं एका महिलेला वाटलं आणि घाबरलेली एक महिला आग आग असं ओरडली. त्यामुळे मोठा अनर्थ घडला होता. आपली एक चूक किती महागात पडू शकते याची ही उदाहरणं. या घटनांमध्ये पाहिलं तर मुद्दामून असं कोणीही काही केलं नव्हतं. भीतीमुळे आणि शहानिशा न करता केलेल्या कृतीने या दुर्घटना घडल्या. या दुर्घटनेनंतर आता सगळ्यांनीच हळहळ व्यक्त केली आहे. सरकारी यंत्रणांनी सुद्धा मदत पोहोचवली, मृतांच्या नातेवाईकांना मदत केली, जखमींवर मोफत उपचार सुरू आहेत. राजकीय नेत्यांनी यावरून आरोप प्रत्यारोप सुद्धा सुरू केलेत, पण मूळ प्रश्न दुर्लक्षितच राहतो. या घटनेमुळे भारतीय रेल्वे गाड्यांची स्थिती, रेल्वेतील सुरक्षेचे प्रश्न आणि समुदाय म्हणून भारतीयांची बेजबाबदार वर्तणूक हे प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेत. या घटनेला यांत्रिक दोष जेवढा कारणीभूत आहे तेवढीच अफवा पसरवण्याची, तिला बळी पडण्याची भारतीयांची मानसिकता आणि आपत्कालीन परिस्थितीत कसं वागावं याविषयीचं अज्ञान हे सुद्धा जबाबदार आहे. भारतात खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये रेल्वे अपघातांचं प्रमाण हे कमी होत चाललंय. म्हणजे या अपघातांची तीव्रता आणि बळींची संख्या सुद्धा कमी होतीये. काही वर्षांपूर्वीपर्यंत दरवर्षी रेल्वेचे सरासरी एकशे एकाहत्तर एवढे मोठे अपघात व्हायचे. ते प्रमाण आता चाळीस वर आलंय. अर्थात हे प्रमाण सुद्धा जास्तच आहे, कारण एक रेल्वे अपघातही फार मोठी हानी करून जातो हे आपण पाहिलंच आहे. आता या घटनेत सुद्धा congress ने राजकारण करायचं काही सोडलं नाहीये. नाना पटोले यांनी थेट केंद्र सरकारवर टीका केली आहे. मोदी सरकार सत्तेत आल्यापासून रेल्वे अपघातांमध्ये वाढ झालीय आणि त्यामुळे निर्दोष लोकांचा जीव जातोय असं ते म्हणालेत. आता ते नेमकं काय म्हणालेत ऐकूया.
दुर्घटना में कम से कम जो आंकड़े हमारे सामने आ रहे हैं कि चौबीस पच्चीस लोग उसमें मृत हो चुके हैं। हाल ही में आप देख रहे हो कि मोदी जी की सरकार जब से आई है देश में, तब से रेलवे के एक्सीडेंट बड़े पैमाने में बढ़ते जा रहे हैं और ये लगातार होते जा रहे हैं। सरकार मोदी जी की घोषणा करती है कि हम अब योजना लाएंगे, अब किसी की जान जाएंगी नहीं, निरपराध लोगों की मृत्यु नहीं होगी, कवच नाम की योजना लाई। कितना उपयोग इसमें आ, हो रहा है ये भी स्पष्ट हो रहा है। यानी हमारे ज़माने में रेलवे की टिकटें सस्ती थी, लेकिन अब मोदी जी के सरकार में टिकटें तो महंगे हो चुके हैं, लेकिन लोगों की जान सस्ती हुई।
ये कब तक सिलसिला चलते रहेगा कि सरकार का रेलवे पे कोई नियंत्रण नहीं है, उससे निरपराध लोगों की जानें जा रही है. सरकार को उनके मित्रों की मालगाड़ियाँ ज़्यादा से ज़्यादा चलाना, प्रॉफिट उनको कमा के देना और जो सामान्य लोगों की जो रेलवे है, जो देश की आ, वाहिनी है, उसमें इस तरह की दुर्घटना होना ये दुर्भाग्यपूर्ण है.
आता रेल्वे अपघात हे सरकार कोणतं आहे, कोणाचं आहे हे पाहून होत नसतात, तर ते यांत्रिक दोष किंवा मानवी चूक यामुळे होतात. आणि जर नाना पटोलेंचं असं म्हणणं आहे तर त्यांच्या congress च्या काळात सुद्धा रेल्वे अपघात होतच होते. रेल्वे अपघातांची संख्या त्यांच्या काळात जास्त होती. रेल्वे क्षेत्रात मोदी सरकारने बरंच आधुनिकीकरण केलंय, रेल्वे क्षेत्रावर लक्ष केंद्रित केलंय. पण खरं म्हणजे हा मुद्दा राजकारणाचा नाहीच आहे. भारतात जर पाहिलं तर अफवा पसरवण्याचं आणि त्यावर विश्वास ठेवण्याचं प्रमाण हे इतर देशांच्या तुलनेत अधिक आहे. खरं म्हणजे नागरिकशास्त्र हा विषय आपल्याकडे महत्त्वाचा असायला हवा, पण तोच विषय आपल्याकडे दुर्लक्षित आहे. आपत्कालीन परिस्थितीत कसं वागायचं, सामूहिक जबाबदारीचं भान, आपत्कालीन साधनांचा वापर कसा करायचा यापासून अनेक नागरिक हे अनभिज्ञ आहेत आणि हे अज्ञान दूर करण्याची गरज आहे. चुका होतात मान्य आहे, पण चुकांपासून धडा घेण्याची गरज असते. आधीच्या अनुभवातून शहाणं होणं गरजेचं असतं. पण अफवांना बळी पडून आजपर्यंत इतक्या दुर्घटना घडल्या असल्या तरी त्यातून आपण काहीही शिकलो नाही हेच सत्य आहे. प्रवाशांना सातत्याने गाडीतील आपत्कालीन साधनं, साखळी ओढण्याचे नियम तसंच शिस्त पाळण्याचं महत्त्व समजावून सांगण्याची गरज आहे. आता यात चूक कोणाची यावर नुसती चर्चा करून उपयोग नाहीये, तर अशा घटना पुन्हा घडू नये आणि अशी परिस्थिती उद्भवलीच तर सजग जागरूक प्रवासी तयार करणं ही आता काळाची गरज आहे. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar D G nine. नमस्कार.